देवा,
हा
मला का बर हाय? मी काय केला?
मावशी,
द्या थोडंफार माझ्या बी पदरात आशीर्वाद.
नाही, माझ्याकडे संपला
आणि मग
सगळं परिला, माझ्याकडून आशीर्वाद देऊन टाकला, परंतु माझ्याकडे संपला. ए, रडू नका, रडू नका मावशी, रडू नका. हा या आशीर्वाद तुमच्यासाठी आहे.
कुठं आहे?
तुला आशीर्वाद माझा मित्र देणार, माझा सुदाम्या.
म्हणजे तुमच्या मित्राकडे माझा आशीर्वाद आहे.
होय, त्याला आता मी पाठवतो.
चालेल.
मित्र सुदाम्या, हे मावशीला आशीर्वाद दे.
तयारच आहे.
देवा परमेश्वरा,
हा हा, मी आता सुदामे नाही, मी आता मी पण आता भगवंत आता.
म्हणजे तुम्ही भगवंता सुदाम्या नाही, मग मी सुद्धा आता म्हातारी नाही.
हो, हा, तुम्ही माझी राधा.
राधा, हे बघा देवा, मी तुमची राधा आले तुम्हाला शरण.
हा हा हा, हो. ए, थांब थांब थांब, अशी शरण नको येऊ.
मग
मी आता देव झालो, माझी पण भक्ती करा, काहीतरी माझ्या पण नाव घ्या, मनोरंजन करा, माझे पण जीवाला खुश करा.
तरच जाऊ देणार, नाहीतर नाही जाऊ देणार.
हा, नाही ते नाव जाऊन देणार.
अरे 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 रे भगवंता, म्हणजे तुम्ही भक्तीचे केले बरोबर आहे का नाही?
हा, मग हा, हो,
चालेल, तुमची करते भक्ती आणि तुमची भूक भागवते, नंतर बाजारला जाते.
मग नंतर तुला रजा.
चालेल. होय. हाय हाय, या परमाने किलवानी रड र दादा मोड तुने जवानी खोवाडा. परमाने किलवानी रड र दादा मोड तुने जवानी खोवाडा.
कशी लावस हो तू? हा,
कशी अशीच तशीच.
परमानिक किलवानी रड र दादा.
मग मग जाऊ दे मला बाजारला.
आई मला नाही चालत, देवाचा गायन व्हायला पाहिजे. आई किलवानी रडत तिथं बिलकुल नाही चाल मला, काही नाही चाल मला.
हाय नाही चालेल. हाय बोंबलाची जोडी तलावर भागली.
आता पुढं काय शब्द आहे तो काढ का ही अशी कर राहिला
अरे बोंबलाची जोडी तलावर भागली.
जोडी. हा,
अन जवाई जेवाले सासू पादनी, जवाई बसला जेवाले सासू पादनी, हा जवाई बसला जेवाले सासू.
थांब, इकडे ये. तुझ्या आईची तुझे तर
ए ए
हा कशी कशी म्हणस तू? जवाई बसले जेवाले सासू पादनी, आई मला चालव. हा वाईट बोलस का तू? सासू पादनी ती तर बिलकुल नाही चाल मला.
मै वचन नाही सांगेल.
कशी सांग,
हा हा खोटा बोलायचं नाही, नीट बोलायचं.
कशी कशी म्हणलीस कशी म्हणलीस?
हे आपले कान दिलेत देवाने आवाज ऐकायला, तोंड दिलंय अशी तोंडातून वाचा करायला, आणि हे डोळे दिले सुरक्षित बघायला. खोटा बोलायचं नाही.
अहो तुम्ही तुम्ही बघ तुम्ही सांगितलं ना, जवाई बसल्या जेवाला सासू पादनी.
कसं तोंडातला शब्द तोंडात, लाज वाटायला पाहिजे.
आता तू म्हण, तू कशी म्हणस तू म्हण.
बोंबलाची जोडी तलावावर भात आली आणि जवाई बसला जेवायला तर सासू लाजनी.
बरोबर.
आमच्या महाराष्ट्राचा नेम. हम्म जवाई पाहुणे आला तर आमची सासूबाई अशी करते.
खोटा बोलस नको.
मी खोटा बोलणार नाही, नाही असं नाही, नाही सासू लाजली असं सांगितलं.
सासू पादनी बराच माणसाने ऐकेल
हम्म
एकदा.
काय
हा मला ती पादनी ती बी लाजनी ती बी नको मला. आई नको जाता. दुसरा दुसरा
म्हणजे काहीच नको, दुसरा पाहिजे.
नाही, आई नको, दुसरा आणखी दुसरा
अरे उघडी नागडी होऊन मी संडासाला बसते,
चांगला म्हणजे हो. हा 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 हा
अरे उघडी बोडकी होऊन मी संडासाला बसते, अन सांगा राया
काय सांगू,
अन बोला राया,
काय बोलू?
उघडी कशी दिसते, अन सांगा राया, उघडी कशी दिसते, अन बोला राया, उघडी कशी.
तुझ्या आईने तुझे मला गांडा बनणार हा तेवढा बी आम्ही माणूस आहो ना, मै बी एवढा कट गांडा बनणार.
झाले काय?
तू कशी म्हणस?
कशी म्हणली?
तुला लाज यायला पाहिजे तुला.
कोणाला? कसे काय? कशाशी ला?
आता उघडी बोडकी होऊन मी संडासाला बसते.
बरोबर.
मी सांगा राया उघडी कशी दिसते?
नाही,
तुला बाप का उघडा माणूस चांगला देखायचे अशी व कटवा अशी देखायची हवी अशी म्हणलीस तू,
अगोदरचा बरोबर आहे, पण हे आताच चुकीचं आहे. अगोदरचे शब्द बरोबर आहे, पण नाही नाही वशी नाही बोलली.
अशीच म्हणलीस तू. तुम्ही सांगा
अरे उघडी नागडी होऊन मी संडासाला बसते.
बराबर अशीच म्हणेल अशी.
बरोबर.
हा
अरे उघडी बोडकी होऊन मी संडासाला बसते, अनराया मला आव सख्या मला संडास बांधून द्या ना.
हा बराबर. ए टू झेड
हे बघ, सरकारचा नियम आहे ते.
अशी नाही सांगेल
मी असं सांगितलं.
उघडी कशी
नाही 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 द्या.
कशी संडास बांधून
हे बघ, आता ह्या महाराष्ट्रामध्येच काय पण गुजरातमध्ये सुद्धा तुमच्या गावून गावाला बेघर किती आलेत, भरमसाठ आलेत.
आले
जागा नाही घरा बांधायला जागा, एवढे बेघर आलेत. पण त्याला एक अट आहे, संडास बाथरूम बांधल्याशिवाय त्याला कुठलंच काही नाही भेटत, असं सरकारचा नियम आहे. म्हणून हे जाहिरात आहे.
ती मला सांगत ते ग्रुप ग्रामपंचायत वाल्याला जाऊन सांग.
आता तुम्ही नवरा ना, तुम्ही गडी ना, मग तुम्ही जाऊन सांगायचं.
हा
बाई माणूस काही गावात फिरेल का? हं? बाई माणसाला काही मर्यादा नाही का?
मी सांगेन बराबर बराबर.
हा ना मग? हम्म
आता संडास बाथरूम शिवाय कोणत्याच प्रकारची अर्जी पण स्वीकारत नाही ना.
बरोबर आहे का नाही?
विहिरी नाही, मोटर नाही, बेघर नाही,
नाही, काही नाही, काही नाही.
संडासवालाच पाहिजे ना.
हा,
आता अशी नको उघडी उघडी नको सांगशील हो.
काय पाहिजे तुम्हाला?
मला दुसरा पाहिजे.
दुसरा पाहिजे.
हा हा मी तुझा धनी.
आहे. तुम्ही कोण? मी तुमची राणी, मी तुमची भक्ती करणार आणि बाजारला निघून जाणार.
बरोबर. हा जाणार.
आणि तुम्ही काय मोठे साहेब आहात का? तुम्ही काय मोठे कलेक्टर आहात का?
काय
नालायक आहात तुम्ही, नालायक.
काय पाहिजे?
तू माझा नवरा, मी तुम मी तुमची बाई ना, मग मग तुम्ही फुकटच खायचं का?
हा बाई. हा
आमच्याकडनं कष्ट घ्यायचं.
ए
हा, आमच्याकडनं कष्ट घ्यायचं, तुम्ही कुठं जायचं? तुम्ही नाही कष्ट करायला पाहिजे का?
अरे बाई माणूस दिवसभर कष्ट कबाड करते, शेतात राब राब करते, काम करून घरी येते, स्वयंपाक पाणी करते आणि तुम्ही वरून दारू पिऊन यायची आणि बाई माणसाच्या उरावरती लाता झाडता, लाज नाही वाटत? हे मर्दा बोल,
आई इज्जत नको घालस, आपल्या घरनी इज्जत घरात ठेव.
इज्जत नाही. नको नको, नाही चालणार ती विजात. ही घरातली विजात ही लपून लपून चालणार नाही. ही विजत मार खात आले आतापर्यंत.
कशासाठी तू खिजवायचेस व?
कशासाठी म्हणजे बाई माणसाला त्रास आहे त्याच्यासाठी मी खिजवायले. बाई माणसाला न्याय पाहिजे, बाई माणसाला त्रास होतो त्याच्यावर काहीतरी विलाज करायला पाहिजे.
गप गप आवाज नको करस.
आवाज का नको, आवाज का नको, मला न्याय पाहिजे, न्याय पाहिजे.
ही बाई खिजवायली व.
ते बघ, ज्या वेळेस वीस पंचवीस वर्षापूर्वी बाई माणूस गर्भवासी राहिली का दवाखान्यात घेऊन जायचं आणि शिरीचा गर्भ असला का त्याचा रक्तपात करायचे आणि पुरुष असला तो ठेवू राखायचे. तोच काळ दुष्काळ आज पडला. तुम्ही मुली मुली करत फिरता, मुली भेटता म्हणून बाई माणसावर अन्याय याच्या पुढे व्हायला नको पाहिजे. याच्यासाठी मला न्याय पाहिजे, न्याय पाहिजे, न्याय पाहिजे.
मग तुला कशा न्याय देव ती तर सांग. कशा न्याय मला सांग. मा बी अर्धाची जरा सात सपाटी करा. आता खिजू मग आता खिजवायला. हा
देवा परमेश्वरा, देवाने जन्माला घातला आम्हा पायात. ज्या दिवसापासून आमचे आई वडील लग्न करून देता त्या दिवसापासून तुमचा त्रास किती भोगावर रे परमेश्वरा.
आया काय पाहिजे ती मला सांग. ए ए
चुप, मारू नको, मला मारू नको. मी कोण आहे? अरे मी कोण आहे नीट ओळख.
कोण आहे तू?
मी अशी येड्या गबाळाची नाही.
कोण?
मी अशी गांड्या गबळ्या एकदम गरीबाची नाही.
हा
मी भिकाऱ्याची पण नाही.
कोण कोण तू?
नीट ओळख मला, मी कोण आहे. माझ्या पायाच्या नखापासून तर माझ्या डोक्याच्या बालापर्यंत ओळख मी कोण आहे.
सांगू आया सांगू तू कोण आहेस?
अरे आम्ही कोण आहे?
कोण?
मुख्यमंत्री साहेबाच्या लाडक्या बहिणी. आता आम्ही रडणार नाही, आता आम्ही रडणार नाही, तुम्हाला रडवणार. बस, आमची रडायची क्षमता आता संपलेली आहे, आमची मुदत आता संपलेली आहे. आता आम्ही तुम्हाला कामा सांगायचा, तुम्ही कामं करावं लागेल. आता तुम्हाला रडावं लागेल. हम्म
कोण?
गय गोट दाजी, आता आपली गय गोट.
हे बघ, या गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत कायदा फक्त महिलांचा आहे, महिलांचा.
हा
हम्म हम्म दरारा दरारा, कुणाचा दरारा?
दाजी, रातला झोला लावा आपले, दिवसला नाही.
हम्म हे बघ, मला न्याय पाहिजे गोष्टीचा.
हा न्याय कसा करू?
न्याय कसा पाहिजे असा?
मी बी मरद आणि माझे बी छातीला पुरत आणि कंगर हे.
हे मर्दा, हे मर्दा, हे बाप, मी जगीन तर महिलासाठी, मरीन तरी महिलासाठी, पण न्यायच पाहिजे मला.
हा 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 आणि मग हा न्याय कसा मला सांग. दाजी भक्कम राहजो, पडी गेल ते इच्छित होजो.
न्याय कसा आहे पाहिजे असा?
हा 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 हा
हे बाप माझ्यासाठी नाही तर हे माझ्या बालकापासून तर मोठ्यापर्यंत सगळ्यांपर्यंत आमची भक्ती व्हायला पाहिजे. भक्ती.
तुमची भक्ती म्हणजे मी करू.
होय होय,
भक्ती कशी करू सांग मला.
भक्ती
बशी करू का उभा करू का नीट करू का वाकडा करू?
वाकडा हेरडा चालायचं नाही, सरळ जावं लागेल.
कशी भक्ती तुला पाहिजे मला सांग.
हे बाग, हे बालकांनो, हे बाग, हे लहान लहान बालकापासून तर मोठ्यापर्यंत कशी भक्ती या कलियुगात मराठी फिराठी कुछ नहीं चलेगा, हिंदी चित्रपट डिस्को डान्सर, अशी आम्हाला भक्ती पाहिजे.
हा कशी? हिंदी चित्रपट
डिस्को डान्सर.
चालेल चालेल चालेल. कंबर टाईट कर. हम्म मी आता बरोबर हिंदी चित्रपट डिस्को डान्सर ना, चालेल.
हम्म
हम्म मी म्हणून तसं तुला म्हणाय.
होय.
हम्म
हम्म
अरे ए
हम्म
क्या बोलती तू?
गुलुलुलु गुलु. अरे ए क्या मैं बोलू,
हम्म सुन
सुना
आती क्या खंडाला.
वन्स फॉर.
दाजी जुगना ककाश करती हो, तुला मी वाटे काही. अरे ए क्या बोलती तू?
हम्म अरे ए हम्म गुलुलुलु गुलुलुलु क्या मैं बोलू,
सुन
सुना.
आती क्या खंडाला.
आता सांग म्हणे भुंडाला.
दाजी उलटा टाकली ना र.
देवा, माझ्याकडनं काही चुकला असेल भक्ती करताना मला माफ करा आणि आशीर्वाद द्या.
हा.
मला बाजारला जायचं.
तुला आशीर्वाद देवला पडेल, कारण तुम्ही लाडक्या बहीण ना. उठ आया उठ, तुला आशीर्वाद आहे. उठ उठ उठ. आंबा पाडा आमने का आमने काकीसनाच गाव हा, आम्ही पारका नाही आहो. आमने काकीस तिथं बसणी हा, मोठल्या लाडक्या बहीण ती.
ऐका, लक्षात असू द्या, आंबापाडा आणि आंबापाडा गावाच्या परिसरातील.